अरे बाला, अरे बाला, काय झाला? कसला विचार करतोयस? कसल्या कसल्या विचारामध्ये आहेस? कसलं टेन्शन आलंय? जरा सांगशील का मला?
अरे बाला, जरा जल्ला मी ज्योतिषाकडे गेलो होतो भविष्य बघायला.
<laughs>
ह्या भविष्य बिविष्य काय खरं असतंय काय?
अच्छा अच्छा.
आपण बघतो ते आपलं भविष्य आपल्याला कळतंय का ज्योतिषाकडून?
हां हां हां.
तुला काय म्हणायचं आहे? ज्योतिषी आपलं भविष्य सांगू शकतो काय, आपल्या आयुष्यात काय घडणार काय नाही?
असा प्रश्न पडलाय तर तुला. अरे बाला, ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्र म्हणजे अगाधशास्त्र आहे. ते समजून घेणं गरजेचं आहे, ते उमजून घेणं गरजेचं आहे. शास्त्र विज्ञान म्हणजे जे शाश्वत आहे, जे विधिविधानाने युक्त आहे, असं ते विज्ञान. शास्त्र म्हणजे शाश्वत असणं, असंच ते ज्योतिषशास्त्र आहे. अरे बाला, जे ग्रहतारे आहेत ना, सूर्यमालेमध्ये ग्रहतारे आहेत, त्यांचा आपल्या आयुष्यावरती प्रभाव होत असतो, पडत असतो, आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती, आणि त्यानुसार आपण निर्णय घेत असतो. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्राला मनाचा कारक म्हटलेलं आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे चंद्राला मनाचा कारक म्हटलेलं आहे. कारण तुला माहीतच असेल, चंद्रामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी येते.
होय होय, थोडा माहिती आहे.
त्याला कारण का? तर समुद्राचं पाणी खारट आहे. मग नदीच्या पाण्याला सुद्धा येते, पण काही प्रमाणात ते दिसत नाही. काही mmमध्ये, काही इंचामध्ये, काही सेंटीमीटरमध्ये ती भरती ओहोटी येत असते. कारण त्याच्यात किती क्षारता आहे त्याच्यानुसार त्याला भरती ओहोटी येते. आता ही गोष्ट तुझ्या लक्षात आहे, हे भौगोलिक कारण आहे, हे माहिती आहे तुला.
होय होय.
चंद्राच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे आणि पृथ्वीच्या केंद्रत्यागी शक्तीमुळे समुद्राला भरती ओहोटी येते. मग तुझ्या आणि माझ्या शरीरात जे रक्त वाहते ते सुद्धा खारट आहे. कधी चाखून बघितलंस की नाही?
होय होय, बोट कापला ते तोंडात धरला होता.
हां हां. मग खारट आहे की नाही?
होय होय.
मग मला सांग, ते जे रक्त आहे त्या रक्तावरती सुद्धा परिणाम होते, कारण ते सुद्धा जलतत्व द्रवतत्वाचं आहे, म्हणजे पाण्यासारखंच आहे ना, द्रवतत्वाचं आहे ते. त्यामुळे ते खारटपणा असल्यामुळे त्यालासुद्धा भरती ओटी येते. म्हणजे त्याला उच्च दाब आणि खालचा दाब आपण म्हणतो. रक्तदाब वाढला, हाय ब्लड प्रेशर आणि लो ब्लड प्रेशर आपण जे म्हणतो ना, त्याला कारणच ती आहे.
लक्ष आलं का बाला?
होय होय, असं असतं काय? ज्याला मला आत्ताच कळला.
कारण त्या चंद्राच्या गुरुत्वाकर्षण शक्तीचा आणि पृथ्वीच्या केंद्रत्यागी शक्तीचा त्याच्यावरती परिणाम होत असतो. म्हणून बघ, अमावास्या आणि पौर्णिमा असेल तेवढी आपली मानसिक अवस्था थोडीशी डचमळीत झाली असते, विचलित झाली असते, कारण आपला ब्लड प्रेशर वाढलेला असतो किंवा लो झाला असतो, कमी झाला असतो किंवा वाढलेला असतो. म्हणून आपल्याला सांगतात की अमावास्या पौर्णिमेला कुठलं नवीन काम करायला जाऊ नकोस, कारण का त्यावेळी आपलं मन अस्थिर असते या ब्लड प्रेशरमुळे.
तरी जल्ला माझा आजा मला सांगायचा नवीन काय काम करू नको अमावस्या पौर्णिमेला.
आणि ब्लड प्रेशर हे प्रत्येक जीवाला आहे, तो जन्माला आला त्याला प्रत्येक जीवाला आहे, अगदी जन्माला आल्यापासून. फक्त त्याचं रूपांतर प्रमाणाच्या बाहेर गेलं, नियंत्रणाच्या बाहेर गेलं तर आपण त्याला रोग म्हणतो. मला ब्लड प्रेशर झालं आहे म्हणून. ब्लड प्रेशर हे प्रत्येकाला असतो जन्माला आल्यापासून, कारण का ब्लड प्रेशरामुळे ते रक्त भ्रसरण होते, रक्त भ्रिसरण होते शरीरामध्ये. पूर्ण ज्या जेवढ्या धमनी आहेत, जगता रक्तवाहिनी आहेत, त्याच्यातून ते रक्त भ्रिसरण होते, रक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते त्या प्रेशरमुळे, ब्लड प्रेशरमुळे. लक्षात आलं का बाला?
होय होय, कळला कळला.
ब्लड प्रेशर हा शब्द पहिला चुकीचा आहे की तो रोग आहे म्हणून. ब्लड प्रेशर ज्यावेळी नियंत्रणाच्या बाहेर जातो, म्हणजे तो त्याचा मर्यादित त्याचं जे हे हवं, दाब हवा, त्या दाबाच्या बाहेर जातो किंवा कमी होतो, त्यावेळी आपण त्याला वाढला तर आपण म्हणतो तो हाय ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब. आणि तो जर कमी झाला तर लो ब्लड प्रेशर, खालचा रक्तदाब, मग त्याला आपण रोग म्हणतो. लक्षात आलं का? आणि ह्याला सर्व कारण म्हणजे काय? पण याच्या व्यतिरिक्त ज्यावेळी म्हणजे लो ब्लड प्रेशर आणि हाय ब्लड प्रेशर नसेल आणि आपलं मन विचलित झालं असेल किंवा आपलं रक्तदाब वाढला असेल, त्याला कारण काय ठरवू शकतो तर तो चंद्र, त्या चंद्राचा गुरुत्वाकर्षण शक्ती, या पृथ्वीची केंद्रत्यागी शक्ती. आणि मग आपलं मन दोलायमान होतं, मन विचलित होते. म्हणून आपण म्हणतो ना, माझं रक्त आता उसळलं आहे, आता काय बोलू नकोस, म्हणजे रक्तदाब वाढला आहे, माझं आता रक्त उसळलं आहे, जास्त काय बोलू नकोस, टाळक्यात गेलं आहे माझ्या, मग त्यावेळी रक्तदाब वाढलेला असतो.
होय होय, जल्ला बापूस मला ह्याच म्हणे.
लक्षात आलं का? ज्योतिषशास्त्र आहे, अगाधशास्त्र आहे. मग जर चंद्राचा तुमच्या आयुष्यावरती, तुमच्या जीवनावरती, तुमच्या मनावरती, तुमच्या शरीरावरती परिणाम होत असेल तर इतर ग्रह ताऱ्यांचाही परिणाम होतो विविध प्रकारे, विविध तऱ्हेने. लक्षात आलं का? आणि त्या परिणामामुळे आपण योग्य किंवा अयोग्य निर्णय घेतो आणि ह्या योग्य आणि अयोग्य निर्णयामुळे आपल्या आयुष्यात आपण जे काय स्वतःला घडवतो निर्णय घेतल्यानंतर, ते योग्य निर्णय घेतले तर आपल्याला आपण उत्कर्षाकडे घेऊन जाऊ शकतो आणि अयोग्य निर्णय घेतले तर आपण आपल्याला अधोगतीला घेऊन जाऊ शकतो. मग ह्याला कारण काय? हे ग्रह तारेसुद्धा आपल्या आयुष्यावरती परिणाम करत असतात, निर्णय प्रक्रियामध्ये हस्तक्षेप करत असतात आणि ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि हेच ते ज्योतिषशास्त्र आहे. मानसशास्त्र, मनावरती परिणाम होतो, मन आपलं विचलित होते. मानसशास्त्र मित्रांनो लक्षात आलं का? ज्योतिषशास्त्र म्हणजेच मानसशास्त्र, वास्तुशास्त्र म्हणजेच मानसशास्त्र. कारण मन आपलं विचलित झालं की त्यानंतर आपण घेतलेले निर्णय आणि त्या निर्णयातून झालेली आपल्या आयुष्यात आलेले परिणाम, चांगले किंवा वाईट. मन स्थिर राहणं हे महत्त्वाचं आहे आणि योग्य प्रकारे निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्र लक्षात आलं का? मनावरती ताबा ठेवणं, मनावरती नियंत्रण ठेवणं आणि आपल्या आयुष्यात आलेले बॅरिकेड, अडचणी दूर करणं आणि ते लक्षात आणून त्याच्यावरती काम करणं. आलं का बाला लक्षात? ज्योतिषशास्त्र म्हणजे अगाधशास्त्र.
होय होय, कल्ला कल्ला.
शास्त्र म्हणजे शाश्वत असलेली गोष्ट आणि विज्ञान म्हणजे जे विधी विधानाने जे शाश्वत आहे ते विज्ञान. लक्षात आलंच असेल तुझ्या ज्योतिषशास्त्र म्हणजे काय.
होय बाला, चांगलं समजलं, चांगलं सांगलास तू.